नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे आपल्या आवडत्या ओढ फळबाग शेतीकडे या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण डाळिंब बागामध्ये आहोत. तुम्ही पाहू शकता डाळिंब झाडाची ग्रोथ कशा प्रकारे आपली चालू आहे. आणि त्याचबरोबर आपण या बागेमध्ये रोप टाकलेला आहे कांदा लागवडीसाठी. ते लागवड म्हणजे आपला कांदा लागवड करण्याचं कारण काय आहे ते पण मी तुम्हाला एकदा परत एकदा सांगतो. आणि जे पेरू बागेविषयी जे शेतकरी व्हिडिओ पाहतात त्यांना माहीत असेल की मी कांदा लागवड यंदा का करत आहे. म्हणजे आपण काय करायचं की जे शेती करतोय त्या शेती म्हणजे जे आपलं काहीतरी साध्य होईल यासाठी आपण प्रयत्न करत असतो. आणि आता कांद्या लागवडीचं कारण काय की यंदा जास्त पाऊस झाला, त्यानंतर यंदा वर्षभर झाले कांद्याला बाजार नाहीत, इलेक्शन चालू आहे ते. आणि दुसरं मेन म्हणजे जो कांदा शेतकरी साठवत होते त्यांचं पण जवळपास साठवलेला कांदा संपत आलेला आहे. आणि समजा जो संपलेला का म्हणजे जवळपास आवकच सध्या कांद्याची कमी होणार आहे. आणि आवक कमी झाली की आपोआप कांद्याला बाजारभाव येतात. आता आपण रोप टाकलेला आहे की हे कांद्याविषयी झालं. आता कांद्याचं जाऊ द्या, कांद्याचं काही एवढं महत्त्वाचं नाही आपल्याला. सध्या आपण डाळिंब बागाविषयी माहिती घेत आहोत. त्या डाळिंब बागाविषयी मी काय केलेलं आहे, ज्यावेळेस हे तुम्ही वाफे पाहताय ते वाफे काढायच्या आधी मी काय केलेलं आहे की जे डाळिंबाचे झाड आहे त्या डाळिंबाच्या झाडाच्या दोन्ही साईडनी पुढे आणि मागे तुम्ही पाहताय दोन्ही साईडला 1 किलो ते 2 किलो असं शेणखत टाकलेलं आहे. म्हणजे त्याचा फायदा काय होईल की आता वाफे काढायच्या आधी टाकलं का की जे वाफे तयार करतो आपण, जो वरंबा पडतो की आपल्याला जे खत आहे ते माती ॲड करायची गरज नाही, ते ॲटोमॅटिक वाफं काढले की ते खत माती ॲड ॲटोमॅटिक जातं, म्हणजे बुजायची गरज आपला तो एक ताण वाचलेला आहे. आता हे शेणखताविषयी झालं. आता त्यानंतर काय करायचं की जास्त फवारणी, हायली स्ट्रॉंग फवारणी घ्यायची नाही, कीटकनाशक वगैरे असं म्हणतो मी. कारण की आपण काय करायचं, जे फवारणी घ्यायची आधी पूर्ण झाडाला वेढा द्यायचा. वेढा दिल्यानंतर म्हणजे पूर्ण क्षेत्र आहे त्या क्षेत्राला पूर्ण वेढा द्यायचा. वेढा दिल्यानंतर कुठे मोठे आपण झाड पाहायचे आणि पाहिल्यानंतर काय करायचं की जे पानं वगैरे खाल्लेले आहेत का, परत बुरशी झालेली आहे का, मावा झालेला आहे का, थ्रिप झालेला आहे, असं चेक करायचं मध्ये आधी झाड. आणि त्यानुसार आपल्याला फवारणी घ्यायची. आणि फवारणी घेताना कधी पण हायली डोस घ्यायचा नाही, हे पण लक्षात ठेवा. आणि शक्य फवारणी घेताना काय करायचं, आता सध्या आपल्याला लहानपणी झाड आहे त्याला आगार येण्यासाठी म्हणा, कोंब येण्यासाठी आपण 19-19 एक स्प्रे करतो, म्हणजे फवारणी घेतो. त्याचबरोबर काय करायचं की जे कीटकनाशक आहे पाण्या, आता गारठा चालू आहे, थोडंसं मावा बुरशी वगैरे होतीच गारठ्याने, जास्त पाणी झालं त्यावेळेसुद्धा रोगराई वाढती. आता काय होतं की आता कांद्याला पाणी देतोय जास्त होऊ शकतं आणि तसं पण आपले झाडं पूर्णपणे जमिनीच्या आणि जमिनीच्या म्हणजे जे आपण लावलेलं आहे जमिनी जे झाडाचं आपण जसं की मी मागं सांगितलं होतं की जे झाड आणलेलं आहे तसे ते पिशवीचं जी माती न फुटता लावलं की मातीशी कनेक्ट व्हायला त्रास होत नाही, त्यासाठी ती पिशवी न फुटता आपण लागण केलेली आहे. जसं मी सांगितलं मागल्या व्हिडिओ, जसं तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पण जाऊन तुम्ही पाहू शकता. जर चॅनलवर नवीन आहात तर चॅनललाही सबस्क्राईब करू शकता. आता झालं झाडाविषयी, म्हणजे झाडाचे कीटकनाशक बुरशीनाशक पाहायचं आणि फवारणी घेताना काय करायचं अजून एक लक्षात ठेवायचं की जास्त असं उन्हाच्या टायमिंगला जास्त वारे अशा टायमिंगला फवारणी घ्यायची नाही. त्याचा तोटा आपल्याला काय होतो की जे जास्त वार असेल की जास्त अवस्थ हवेनेच उडून जातं, ते झाडावरती जास्त पडत नाही, एक साईडलाच पडतं आणि त्यासाठी संत वातावरण सकाळ ते संध्याकाळचं असतं, त्या टायमिंगलाच आपल्याला जास्त करून फवारणी घ्यायची आहे. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याआधी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कराही विसरू नका. ओके, धन्यवाद.